चारशे पंच्याण्णव वर्षांपूर्वी अयोध्येतील श्रीराम मंदिर पाडून बाबराने बाबरी मस्जिद बांधली. सन एकोणीसशे ब्याण्णव साली कारसेवकांनी बाबरी पतन करून या ठिकाणी पूर्ववत श्रीराम मंदिर उभारण्याच्या कोट्यवधी हिंदूंच्या इच्छेस नवसंजीवनी मिळवून दिली. जगातील कोट्यवधी हिंदूंचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली साकारताना दिसत असून दिनांक बावीस जानेवारीला श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाच्या धर्तीवर कोल्हापुरात घरोघरी श्रीराम मंदिर साकारणार असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली. घरोघरी श्रीराम मंदिर या संकल्पनेअंतर्गत श्रीराम मंदिर प्रतिकृती आकार सेवा पुस्तिकेच्या वितरणास आज सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील प्रत्येक घरात श्रीराम मंदिर साकारावं असा या संकल्पनेचा उद्देश आहे. या उपक्रमात तेरा हजार कुटुंबांनी सहभाग नोंदविला आहे. या पुस्तिकेमध्ये अयोध्या श्रीराम मंदिराचे इतिहास, संपूर्ण रामायण चित्रमय रूपात, रामरक्षा, प्रभू श्रीरामांची एकशे आठ नावे तसेच लहान मुलांना रंगविण्यासाठी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमा व इतर काही कलात्मक ॲक्टिव्हिटीज यांचा समावेश करण्यात आला आहे. याच संकल्पनेअंतर्गत श्रीराम मंदिरासोबत सेल्फी हा एक उपक्रम राबविला जाणार असून यामध्ये सर्वांनी बनविलेल्या श्रीराम मंदिर थ्री डी प्रतिकृतीसोबत आपल्या कुटुंबाचा एक सेल्फी पाठवायचा असून यामधून लकी ड्रॉच्या माध्यमातून दहा कुटुंबांना अयोध्येला जाण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार असल्याचेही सांगितले. यावेळी श्रीराम मंदिर प्रतिकृती आकार सेवा पुस्तिकेचे सादरीकरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तिका प्राप्त करण्यासाठी शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाजवळ नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. पुढील दोन दिवस टप्प्याटप्प्याने दहा स्टॉलद्वारे या पुस्तिकांचे वितरण केले जाणार आहे.
चारशे पंच्याण्णव वर्षापूर्वी नराधम बाबरानं राम मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशिदीची स्थापना केली होती. जगातील तमाम हिंदूंची इच्छा होती की परत एकदा त्या ठिकाणी राम मंदिर बांधलं जावं. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज हे करोडो हिंदूंचं स्वप्न साकारताना दिसतंय. परवा दिवशी बावीस तारखेला राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आहे आणि त्याच धर्तीवर देशातील किंवा आज कोल्हापूर शहरातील प्रत्येकाच्या घरी राम मंदिर निर्माण झालं पाहिजे या भावनेतून अशा पद्धतीचे राम मंदिर निर्मितीचं एक पुस्तिका आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं वितरित करत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये जवळपास तेरा हजार लोकांनी याचा यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तेरा हजार लोकांना आम्ही या ठिकाणी पुस्तिका देणार आहोत. आणि खरं म्हणजे मी आज आपल्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की राम मंदिराचा उद्घाटन सोहळा म्हणजे एक प्रकारची दिवाळी साजरी झाली पाहिजे. प्रत्येकानं घरामध्ये पाच पणत्या लावल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा साजरा केला पाहिजे.